सनई चौघड्यांच्या मंगलसुरात हजारो वऱ्हाडी मंडळी व अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत बोरामणी, तालुका दक्षिण सोलापूर येथे गुरुवारी सायंकाळी 6 वाजून 5 मिनिटांच्या गोरज मुहूर्तावर SVCS प्रशालेच्या प्रांगणात 10 जोडप्यांच्या सप्तपदीच्या रेशीमगाठी बांधण्यात आल्या. यावेळी उपस्थित सर्व नागरिकांनी नववधूवरास शुभाशीर्वाद देऊन त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. बोरामणी येथे दरवर्षी माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या वाढदिवसानिमित्त पंचायत समितीचे माजी सदस्य धनेश आचलारे यांच्या वतीने सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. यंदा या सोहळ्याचे 12वे वर्ष होते. सकाळी 11पासूनच नववधूवरांचे व पाहुणे मंडळींचे बोरामणीत आगमन होत होते. यावेळी आलेल्या वऱ्हाडी मंडळींसाठी स्नेहभोजनाची उत्तम व्यवस्था सकाळपासूनच करण्यात आली होती. यावेळी संयोजन समितीतर्फे वधूस मणिमंगळसूत्रासह सौभाग्य अलंकार, शालू तसेच नवरदेवास सफारीसह दोन्ही वधूवरास हळदीचे कपडे, संसारोपयोगी भांडी देण्यात आली. यावेळी वधूवरांची गावातून बग्गीतून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. यानंतर सायंकाळी मोकळ्या आकाशाच्या मंडपाखाली विद्युत रोषणाईच्या झगमगाटात तसेच विविध धार्मिक मंत्रोच्चारात मंगलमय अक्षता सोहळा संपन्न झाला. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार दिलीप माने, सोलापूर जिल्हा दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे, युवा नेते सुदीप चाकोते, माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील, सोलापूर काँग्रेसच्या शहराध्यक्ष चेतन नरोटे, युवा नेत्या शीतल म्हेत्रे, माजी सभापती प्रथमेश म्हेत्रे, अशोक देवकते, शिवसेना ठाकरे गट जिल्हाप्रमुख अमर पाटील, शिवसेना शिंदे गट जिल्हाप्रमुख मनीष काळजे, शिवसेना महिला आघाडी प्रमुख ठाकरे गट प्रिया बसवंती, सरपंच गायकवाड, नागराज पाटील, विजय राठोड, दशरथ कसबे, राजन जाधव, नागेश गायकवाड, बाळासाहेब वाघमारे, श्रीदेवी फुलारी तसेच ग्रामस्थ व मित्रपरिवार उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.